नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आनंदाची बातमी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मार्च 2025च्या पगाराच्या बाबतीत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भाने आपण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे ही कर्मचाऱ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आज आपण या ब्रेकिंग न्यूजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे राज्यातल्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भातला आहे. पगारासाठी अनुदानाची नितांत आवश्यकता असते. त्या अनुदानातून वितरणाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा शासन निर्णय 20 मार्च 2025 रोजी निर्गमित झाला. कोणकोणत्या लेखा शीर्षकाखाली अनुदान वितरित करण्यात आले हेही आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी 58 प्रकारचे संदर्भ दिसत आहेत किंवा जर शासन निर्णयात जर पाहिले तर 58 प्रकारचे संदर्भ आहेत आणि हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या संदर्भावर आधारित शासन निर्णय आहे. आणि त्यानंतर आहे शासन निर्णयाची प्रस्तावना देण्यात आली असून प्रस्तावनातील मुद्द्यावर अनुक्रमे 58 संदर्भात सहित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी म्हणून माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय सचिव, माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन असल्याने त्या अनुषंगाने हा शासन निर्णय काय आहे तो त्या संदर्भात आपण या निर्णयाच्या बाबतीत माहिती जाणून घेऊया आणि कोणता विचार हा शासनाच्या विचाराधीन होता त्यावर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे केले आहे. सन 2024-25 आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी संकलित केलेला वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ मान्यता देण्यात येत आहे. या भीम्स प्रणालीवर वित्त विभागाकडून एकूण 46 लेखा शीर्षमध्ये दर्शवलेले वितरण करण्यात मान्यता प्रदान करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी लेखा शीर्ष क्रमांक 220 20 422 वर अनुक्रमांक 14 वर दर्शवलेल्या शिक्षण आयुक्त महाराष्ट्र यांच्या अधीनस्थ असलेल्या शिक्षण माध्यमिक, अशासकीय माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय आणि सर्वसाधारण माध्यमिक सहाय्यक अनुदान या संदर्भातील एकूण रक्कम ही 48,36,532.36 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. व लेखा शीर्ष 15 वर सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन सहाय्यक आणि सर्वसाधारण माध्यमिक शाळांच्या सहाय्यक अनुदान वितरण करण्याच्या मान्यतेवरही एक महत्त्वाचा मुद्दा दिला आहे. आणि शासन निर्णयात दर्शवलेल्या अनुक्रमांक एकूण 1 ते 46 लेखा शीर्षावर अनुदान वितरण करण्यास मान्यता देण्यात आल्यामुळे या निर्णयामुळे शिक्षण आयुक्त महाराष्ट्र पुणे यांना देण्यात आली आहेत आणि शासन निर्णयातील अटी व नियमास अधीन राहून वितरण करण्यात यावे. आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मार्च महिन्याच्या शिक्षकाचा व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचा पगार लवकर होण्याचा मार्ग हा मोकळा केलेला आहे. आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, येथे हाच शासन निर्णय दिसत आहे आणि या शासन निर्णयामध्ये एकूण 58 संदर्भ वापरलेले आहेत आणि 58 संदर्भाच्या आधारित हा शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आपण स्क्रॉल करत आहोत, तुम्ही स्वतः स्क्रॉल करून पाहू शकता आणि अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. आणि म्हणून या शासन निर्णयामध्ये इथे स्पष्टपणे दाखवलेले आहेत की साधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण 15 नंबरवर, अशासकीय माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय सहाय्यक अनुदान, कनिष्ठ महाविद्यालय साधारण शाळांना सहाय्यक अनुदान आणि या बाबीवर येथे 48,36,532.36 कोटी रुपये दिले आहेत. त्याचसोबत वर 14 नंबरवर सुद्धा मुला मुलींच्या शाळांसाठी जे महत्वाचे अनुदान होते तेही येथे देण्यात आले आहे. 16वरही सुद्धा अशासकीय माध्यमिक 210 माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना, पूर्वसैनिकी शाळांचे अनुदान यांनाही सुद्धा 50,674 कोटी रुपये 28 पैसे केले आहेत. आणि अशा प्रकारे या शासन निर्णयामध्ये सर्व माहिती दिली आहे. संपूर्ण हा शासन निर्णय पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, या शासन निर्णयानुसार पूर्णपणे माहिती देण्यात आली आहे आणि सर्व विभागावर अनुदान वितरित केले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.